तर अक्षर भारती या पुस्तकात भाग एक मध्ये तू बुद्धी दे ही प्रार्थना गुरु ठाकूर यांनी लिहिलेली आहे. तर पाहूया आपण तू बुद्धी दे. तर पहा, प्रसिद्ध कवी, गीतकार, स्तंभलेखक, नाटककार, कथा, पटकथा आणि संवाद लेखक तसेच मराठी चित्रपटांसाठी त्यांनी अनेक लिहिलेली गीते या ठिकाणी खूप खूप लोकप्रिय आहेत. तर नटरंग, अगबय्या रिक्षा, घर दोघांचे, टाइमपास, डॉक्टर प्रकाश बाबा आमटे यासारख्या अनेक प्रसिद्ध मराठी चित्रपटांसाठी त्यांनी गीतलेखन हे केलेलं आहे. तर सर्वोत्कृष्ट गीतकार म्हणून सन दोन हजार नऊ साली त्यांना कला गौरव पुरस्काराने सन्मानित, झी गौरव पुरस्कार याने सन्मानित केलेला आहे. प्रस्तुत जी kavita आहे ती सन्मार्ग आणि सन्मती, सत्संगती याचे महत्त्व कवीने या ठिकाणी अधोरेखित केले आहे. कायम सत्याची कास धरता यावी आणि संवेदनशीलता जपण्यासाठी ताकद मिळावी, अनाथांचे नाथ होऊन बळ मिळावे व शाश्वत सौंदर्याचा ध्यास लागावा या भावना प्रार्थनेतून व्यक्त केल्या आहेत. तर आधी या आपण कवितेचे गायन करूयात. ती एक प्रार्थना आहे. तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे. तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे. जे सत्य सुंदर सर्वथा आजन्म त्याचा ध्यास दे. हरवरे आभाळ ज्यांची होतयांचा सोबती, सापडेना वाट ज्यांना होतयांचा सारथी. साधना करती तुझी जे नित्य तव सहवास दे. तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे. जाणवया दुर्बलांचे दुःख आणि वेदना, तेव त्या राहो सदा रंध्रातुनी संवेदना. धमन्यातला रुधिरास या खलभेदण्याची आस दे.
सामर्थ्य या शब्दास आणि अर्थ या जगण्यास दे. तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे. जे सत्य सुंदर सर्वथा आजन्म त्याचा ध्यास दे. सन्मार्ग आणि संमती लाभोत सदा सत्संगती. नीती नाही भ्रष्टो जरी संकटे आली किती. पंखास या बळ दे नभे झेपावया आकाश दे. तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे. जे सत्य सुंदर सर्वथा आजन्म त्याचा ध्यास दे. तू बुद्धी दे, तू ध्यास दे, तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे. तर तू बुद्धी दे ही प्रार्थना कवी गुरु ठाकूर यांनी लिहिलेली आहे. या प्रार्थनात सन्मार्ग, संमती आणि सत्संगती याचे महत्त्व कवीने दाखवून दिले आहे. तर या ठिकाणी नित्य पठणीय अशी ही प्रार्थना आहे. कवी सांगतात की हे ईश्वरा, तू आम्हाला शक्ती दे, बुद्धी दे आणि आपल्यामध्ये नवचेतना विश्वास दे, नवचेतना विश्वास दे. या धर्तीवर जे सत्य सुंदर आहे, ते अजरामर आहे, ते सर्व ठिकाणी भरून राहिलेले आहे. या सर्वांचा ध्यास माझ्या मनात जीवनभर राहू दे. म्हणजेच जे सदैव सत्य सुंदर आहे त्याचे माझ्याकडून व्यवस्थित पालन व्हावे. तसेच त्याच प्रकारच्या नवनिर्मितीचा ध्यास म्हणजे उत्कट इच्छा आजन्म माझ्या मनात राहू दे. हरवले आभाळ ज्यांचे हो तयांचा सोबती, सापडेना वाट ज्यांना हो तयांचा सारथी. साधना करती तुझी जे नित्य तव सहवास दे. ज्यांना कोणीही पालन करता नाही, ज्यांचा सांभाळ करणारे असे कोणी नाही, ज्यांना माया देणारे असे कोणी नाही, तर तू त्यांचा कोण बन, तर सखा बन, सोबती बन. त्यांना आश्रय देण्याचे काम तू कर, त्यांना मायेची सावली देण्याचे काम तू कर. जीवनाच्या वाटेवर प्रवास करताना भरकटलेले जे आहेत त्यांना जीवनाच्या सार्थकतेची वाट सापडत नाही, त्यांचा तू सारथी बन, त्यांना सन्मार्ग दाखव.
तुझी जे साधना करतात, नित्य तुझी जे प्रार्थना करतात, तू त्यांना सहवास दे. तू नेहमीच त्यांच्यासोबत राहा राहा. सहवास देणे म्हणजे सोबत राहणे. सहवास देणे म्हणजे सोबत राहणे. जाणवया दुर्बलांचे दुःख आणि वेदना, तेवता राहो सदा रंध्रातनी संवेदना. धमन्यातल्या रुधिरास या खल भेदण्याची आस दे, सामर्थ्य या शब्दास आणि अर्थ या जगण्यास दे. तर या जगामध्ये जे दुर्बल लोक आहेत त्यांचे दुःख वेदना जाणून घेण्यासाठी माझ्या शरीरातील रंध्रात म्हणजे रंध्र संवेदना तेवत ठेवण्याचे काम तू कर, संवेदना जागृत ठेवण्याचे काम तू कर, असे या ठिकाणी कवी आपल्याला सांगत आहेत. तर दुःखितांचे जे दुःख दुःख तू दूर कर, माझ्या शरीरातील प्रत्येक धमन्यांतून वाहणाऱ्या रक्तात असू दे. ही शब्दरूपी काव्यसुमने कवी आपल्यास सांगत आहेत, जेणेकरून माझा जन्म दुर्बलांचे दुःख दूर करण्यासाठी उपयोगी पडेल. सन्मार्ग आणि संमती लाभो सदा सत्संगती, नीती नाही भ्रष्ट हो जरी संकटे आली किती, पंखास या बळ दे नवे झेपवण्या आकाश दे. झेपावण्या आकाश, मला सतत चांगला मार्ग आणि चांगली बुद्धी दे, सतत चांगल्या सज्जन माणसांची संगत मिळू दे. माझ्या जीवनात किती संकटे आली तरी माझ्या कर्तव्यापासून कधी दूर होणार नाही, अशी नीतिमत्ता आपली पाहिजे. आचरण कधीही भ्रष्ट होऊ नये. जीवनरूपी वाटेवरून प्रवास करताना या माझ्या पंखांना तू शक्ती दे, बळ दे आणि नेहमी सत्य सत्याचे कास धरून संवेदनशीलता जपण्यासाठी तसेच आकाशात उडण्यासाठी, झेपावण्यासाठी बळ दे. म्हणजे सतत सौंदर्याचा ध्यास माझ्या मनात राहू दे. आणि हे ध्यास पूर्ण करण्यासाठी नवे आकाश म्हणजेच काय, आकाशा एवढ्या तू नव्या संधी आम्हाला तू निर्माण कर आणि ज्यामध्ये मी माझे कर्तव्य कर्तृत्व तुम्हाला दाखवून शकेन. तर अशा पद्धतीने या ठिकाणी आपली kavita संपलेली आहे. तेज म्हणजे काय? उत्साह, नवचेतना, एनर्जी, नव नवीन, न्यू चेतना, उत्तेजन, आजन्म जन्मभर, आयुष्यभर, लाईफ टाईम. ध्यास म्हणजे काय? ध्यास ध्यास म्हणजे उत्कट इच्छा आणि तयांचा त्यांचा सखा मित्र सोबती. तर अशा प्रकारे ही kavita आपण विद्यार्थ्यांकडून तालासुरात म्हणून घ्यायची आहे.